सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले यांच्या ८३व्या जन्मोत्सवानिमित्त गोव्यात सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. देशभरातील संत, महंत, मंत्री यांच्यासह 20 हजारांहून अधिक साधक, धर्मनिष्ठ उपस्थित राहणार आहेत. पणजी, गोवा येथे समस्त मानवजातीच्या परमकल्याणासाठी तसेच रामराज्याच्या स्थापनेसाठी कार्यरत सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत बाळाजी आठवले यांचा ८३वा जन्मोत्सव सोहळा आणि सनातन संस्थेचे रौप्य महोत्सवी वर्ष या निमित्ताने गोवा येथे सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव भव्य स्वरूपात साजरा करण्यात येणार आहे. हा महोत्सव 17 ते 19 मे 2025 या 3 दिवसांच्या कालावधीत फार्मागुडी, फोंडा येथील गोवा अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या मैदानावर होणार आहे. या भव्य महोत्सवासाठी देशभरातून अनेक संत, महंत, मुख्यमंत्री, केंद्र आणि राज्य सरकारांतील मंत्री, प्रखर हिंदुत्वनिष्ठ, विचारवंत, अधिवक्ता, उद्योजक, संपादक आदी मान्यवरांसह 20 हजारांहून अधिक साधक, धर्मप्रेमी हिंदू उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती सनातन संस्थेचे राष्ट्रीय प्रवक्ते चेतन राजहंस यांनी आज पत्रकार परिषदेत दिली.
सनातन संस्थेला यावर्षी 25 वर्ष पूर्ण होत आहेत. सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर आठवले यांच्या प्रेरणेतून गेली 25 वर्ष गोमंतकाच्या भूमीमध्ये सनातन संस्था आदर्श आणि संस्कारी पिढी घडवण्याचं कार्य करत आहे. या रौप्य महोत्सवानिमित्त सनातन संस्थेने गोव्यामध्ये सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाचं आयोजन केलं आहे. हा कार्यक्रम 17, 18, 19 मे या दिवशी फर्मागुडी येथील गोवा इंजिनिअरिंग कॉलेजचं जे मैदान आहे तिथे होणार आहे. आणि मला सांगायला आनंद होतो की या कार्यक्रमाच्या निमित्त सनातन धर्माचे 20 सहस्त्रहून अधिक अनुयायी आणि संत महंत या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. जणू काही गोव्यातल्या भूमीमध्ये हा एक प्रकारचा आध्यात्मिक कुंभमेळाच होणार आहे. आपण सगळ्यांनी या कार्यक्रमाच्या दृष्टीने प्रचार व्हावा यासाठी आम्ही आज या कार्यक्रमाच्या लोगोचं अनावरण केलं.